ढोल बंद करा.
ढोल बंद करा, ढोल.
हे ढोल बंद करा.
नमस्कार महाराजजी, जय जिनेंद्र.
इकडे.
आज बारामतीमध्ये आपण हा अप्रतिम असा कार्यक्रम इथे आपल्या समाजाचा आयोजित केला आहे आणि जैन समाजाचं योगदान भारताच्या आज जो विकास झाला आहे त्याच्यात तुमच्या समाजाचं खूप मोठं योगदान आहे. अत्यंत शांतता, श्रद्धा, सबुरी, आता जो सगळे शब्द गुरुजींनी वापरला विवेक, अशाच शांततेच्या मार्गाने जो या धर्माचं जो आपण संपूर्ण नवीन पिढीलाही जे संस्कार करताय त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. 21व्या शतकात जग लहान होत चाललंय, त्याच्यामुळे संस्काराची, विवेकाची, शांततेची, सबुरीची ही जास्त गरज नवीन पिढीला भासते. त्यामुळे तुम्ही आज वेळात वेळ करून बारामतीला आलात, तुमचं मनापासून स्वागत करते आणि एवढीच प्रार्थना करते आपण चरणी की आपण महावीरांना आपल्या माध्यमातून विनंती करावी की ह्या वर्षी पाऊस, अवकाळी पाऊस आणि शेतकरी हा अडचणीत आलेला आहे, त्याला ह्या वर्षी चांगला पाऊस पडू दे, चांगला हमी भाव मिळू दे आणि या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या आपल्या शेतकरी जो आपला अन्नदाता आहे त्याचा चांगला पाऊस पडून, वेळेवर चांगला पाऊस पडून त्याला आशीर्वाद आणि त्याचं आयुष्य सुख समृद्धीचं हो. पुन्हा एकदा बारामतीमध्ये तमाम समाजात अतिशय उत्सुकते, म्हणजे आज खूप एक चांगला दिवस आपण साजरा करतोय, असा एक आनंदी वातावरण आहे.
महावीर जयंती.
महावीर जयंतीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. जय जिनेंद्र.